नमस्कार, मी मनीषा, Manisha's Recipeमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे, मे महिन्याच्या सुट्ट्या पण लागलेल्या आहेत मुलांना आणि मग मुलांसाठी सुट्ट्या लागल्यावरती ते खूप गोंधळ गर्दी घालतात घरामध्ये, दिवसभर खेळकूद चालू असतो. तर त्यांच्या छोट्या भुकेसाठी मी तसा खाऊ केलेलाच आहे आणि त्या खाऊची रेसिपी तुमच्यासोबत मी शेअर केलेला आहे. पण कसं असतं ना, त्या खाऊच्या नादात मुलांचं जेवणाकडे दुर्लक्ष होतं. तर म्हटलं आज जरा छान हेल्दी आणि पौष्टिक अशी भाजी करूयात. तर मी आज त्यांच्यासाठी सोयाबीनची भाजी करणार आहे, छान चटकदार अशी, ती हेल्दी असते भरपूर. आणि मग ती भाजी करून आवडीची भाजी असेल आणि ती पोटभर खाल्ली की दोन तासाचं टेन्शन दूर. तर मग आज आपण ती भाजी करूयात. तर आपल्याला सर्वात पहिले हे सोयाबीन छान गरम पाण्यात भिजत घालायचे आहे. एका कढईत पाणी गरम करत ठेवलं आहे, पाणी तापलं पण आहे, पण आता आपण गॅस बंद करून देऊयात. आपल्याला ते पूर्ण शिजवायचं पण नाही आहे. आणि त्यात आपण हे सोयाबीनच्या वड्या टाकून द्यायच्या आणि छान चाळून गॅस बंद आहे आणि याला दहा मिनिटासाठी छान आपण झाकून ठेवायचं आहे. आणि मग हे जो दहाच मिनिटं झाकायचं आहे तोपर्यंत आपल्याला भाजीसाठी वाटण करून घ्यायचं आहे. तर त्या वाटणासाठी मी घेतलेले आहे थोडेसे गरम मसाले, त्यात आहे एक वेलदोडा, थोडंसं जायफळ, जायफळ घातल्याने भाजीला खूप सुंदर चव येते. आणि एकच लवंग घेतलेली आहे, खूप आपल्याला तिखट पण नाही करायचं आहे, मुलं खाणार आहेत. आणि दोन चार मिरे घेतले, थोडीशी दालचिनी, एक चमचा तीळ आणि एक चमचा धणे. आणि इकडे घेतलेला आहे मी कांदा, टमाटा, खोबरं, अद्रक आणि लसूण. तर आता आपण एक एक करून हे मसाले भाजून घेऊया. तर सर्वात पहिले कढईत आपण अगदी थोडंसं पोहे खाण्याचं एक चमचा इतकं तेल घालायचं आहे. आणि मग त्या तेलात आपण सर्वात पहिले टाकणार आहोत कांदा. कांदा छान आपल्याला गुलाबी परतून घ्यायचा आहे. कांदा छान गुलाबी झालेला आहे. तो भाजत आला की आता आपण त्यात घालूया खोबरं. आणि आता खोबरंही थोडंसं एक मिनिटभर भाजून घेऊया. खोबरं कसं पटकन भाजलं जातं. आता आपण त्यात टाकणार आहोत एक टमाटा, याला लगेचच परतून घेऊया. सर्वात पहिले आपल्याला कांदा छान गुलाबी करून घ्यायचा आहे, मग आपण एक एक वस्तू टाकूयात. आता यात टाकायचं आहे आपल्याला लसूण आणि अद्रकचे थोडेसे तुकडे, हे पण छान भाजून घ्यायचं आहे. आता हे छान भाजत आलं की आपण त्यात घालणार आहोत आपण काढून ठेवलेले गरम मसाले, तीळ, धणे. हे आपल्याला खूप जास्त काळं नसतं करायचं, खूप जास्त भाजल्या गेले तर ते जळतात आणि कडवट लागतात, मग त्यांचा तेवढा सुंदर सुगंध येत नाही. आपल्याला फक्त गरम करून घ्यायचे आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया. खूप सुंदर वास येतोय मसाल्याचा भाजतानाच. आता आपण हे मिश्रण, हे मसाले बाजूला एका प्लेटमध्ये काढून गार करून घेऊया. एक दोन मिनिटातच गार होऊन जातील हे.
आता हे मिश्रण गार होतंय तोपर्यंत आपण एक मीडियम साईजचा कांदा कापून घ्यायचा आहे. मी आता कापून घेते. कांदा कापून घेतला आहे, याला आपण नंतर वापरणार आहोत. मसालाही गार झालेला आहे. तर आता आपण याला मिक्सरच्या जारमध्ये टाकून याचं छान बारीक वाटण करून घेऊया. वाटण करताना पाण्याची गरज लागेल तर आपण थोडंसं पाणी घालून याला छान चिकन वाटण करून घ्यायचं आहे. वाटण छान चिकन वाटण झालेलं आहे. तर वाटण पण झालेलं आहे करून आणि कांदाही कापून झालेला आहे. तर आता आपण सोयाबीन पाहून घेऊया, वड्या कशा छान भिजल्या आहेत की नाही. मस्त छान भिजून गेले पहा, मस्त फुलून आले आहे. आपल्याला याला या पद्धतीने बाजूला काढून घ्यायचं आहे एका डिशमध्ये. हे नाही का जरा गरम आहे आणि आपल्याला भाजी पटकन करायची आहे, तर मी एका जाळीवर रुमाल टाकला आणि रुमालावर हे टाकून देते. जे एक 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 आपल्याला पिळायची गरज नाही राहणार, पटकन काम होईल. याचं फक्त पाणी काढायचं आहे आपल्याला. सर्व पाणी पिळून घेतलेलं आहे. अजिबात वड्या तुटले नाही, मस्त झालेलं आहे छान. आता आपण कढईत थोडंसं तेल घ्यायचं आहे, अगदी एक चमचा असं, आणि आपण तेलात टाकणार आहोत थोडंसं असं हिंग, अगदी चिमूटभर असा, आणि थोडीशी हळद. छान चाळून घ्यायचं आहे आणि अगदी चिमटीभर असं लाल तिखट, जेणेकरून आपली ही सोयावडी आहे ती आपण यात परतून घ्यायची आहे. म्हणजे भाजीत जेव्हा आपण ही वडी खाऊ त्यावेळेला वडी पण खूप सुंदर चविष्ट लागेल. थोडंसं आपण परतून घेऊया. चिमूटभर असं मीठ, दोनच मिनटं परतून घ्यायचं आहे आपल्याला. छान परतून गेले आहे. गॅस कमी करते आणि हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपल्याला ग्रेव्ही करून घ्यायची आहे. छान भाजीला घालतो त्याप्रमाणे छान दोन तीन चमचे तेल घालायचे. तेल तापलं आहे, आता आपण त्यात टाकूया जिरं, मोहरी, तेजपान आणि थोडासा हिंग आणि घालायचा आहे कांदा. कांदा परतला गेला की आपण त्यात घालायचे आपण करून ठेवलेलं वाटण.
वाटण छान भाजलं जात आहे, मस्त त्याला तेलही सुटत आहे. तर आता आपण यात टाकून देऊयात एक ते दीड चमचा लाल तिखट, एक चमचा काळा मसाला आणि एक चमचा कांदा लसूण मसाला आणि घालायचे अर्धा चमचा हळद. आणि हे मसाले छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. टाकूया थोडंसं पाणी, पुन्हा परतून घ्यायचं आहे. मसाला छान भाजला जातो आहे, त्याला तेलही सुटतं आहे. पण मसाला भाजताना आपण त्यात टाकणार आहोत थोडीशी कसुरी मेथी, ती छान भाजली जाते आणि अतिशय सुंदर चव येते. भाजतानाच थोडीशी घालूयात आपण. मस्त सुगंध दरवळतोय घरभर, खूपच छान. मसाला छान भाजत आलेला आहे. तर आता आपण त्यात टाकायचं आहे थोडंसं गरम पाणी, थोडं थोडं करून टाकूया. गरम पाणी टाकायचं म्हणजे भाजी छान लवकर होते, पटकन होते. आपण आता एकच ग्लास पाणी घातलेलं आहे. मी अजून एक ग्लास गरम करत ठेवलेला आहे. तर आता आपण हे उकळत आल्यावर थोडंसं त्यात आपण टाकून देणार आहोत सोयाबीन, जे आपण मस्त फ्राय करून घेतले आहे, शॅलो फ्राय थोडेसे. आणि आता याला आपण टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. तर यात आपल्याला टाकायचं आहे एक चमचा दही. मी दही घेतलं आहे आणि त्याला छान असं फेटून घ्यायचं आहे आपल्याला. इथे टाकून द्या, फ्रेश दही टाकायचं आहे. आता थोडंसं पाणी टाकते. आता आपण याच्यात गरम पाणीच वापरणार आहोत. आता आपण पाणी टाकू शकतो. अजून थोडंसं टाकून देऊया. खूप सुंदर मस्तच भाजी तर होत आली आहे. आता आपण थोडीशी साखर घालायची आहे. आता आपण घालूयात कोथिंबीर आणि टाकायची आहे थोडीशी अशी कसुरी मेथी. सुंदर भाजी लागेल आपली. अप्रतिम. आता याला छान एक पाच मिनटं आपण अजून उकळू देऊयात. भाजी आपली आता पूर्णपणे तयार झालेली आहे. खूप सुंदर, अतिशय छान, खूप घट्ट नाही, खूप पातळ नाही. जेवण करताना सोयाबीन पण असं घशात अटकायला नको म्हणून थोडी आपण तिला रसरशीतच केलेली आहे. खूपच सुंदर भाजी तयार झाली आहे. आता मी हिला सर्विंग बाउलमध्ये काढून घेते. आपली सोयाबीनची मसालेदार चटकदार सुंदर अशी भाजी, टेस्टी भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकतात मुलं पण आज खूप खुश राहणार आहेत मस्तच. त्यांना आता गरम गरम पोळीसोबत मी भाजी वाढली आहे. आणि या भाजीवर आपण जर कधी थोडंसं असं चीज टाकून दिलं तर मुलांची तर मज्जाच मज्जा. खूपच सुंदर.
अप्रतिम लागते ही भाजी. आजच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली आहे मला कमेंट करून नक्की कळवायचं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. चॅनलला नवे असाल तर पटकन सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन रेसिपी पाहायला मिळतील. Thank you.